नमस्कार मित्रांनो, आज 22 जानेवारी. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. विदर्भामध्ये नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यामध्ये आपल्याला आज दुपारनंतर हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. तर या ठिकाणी काही तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची देखील शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, या ठिकाणी यवतमाळ, हिंगोली, वाशिम, उमरखेड, पुसद, वणी, चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी हवामान ढगाळ पाहायला मिळतं आहे. या ठिकाणी कुठल्याही पावसाची शक्यताही पाहायला मिळत नाही. तसेच मराठवाड्याचा विचार केला तर बीड, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली या संपूर्ण मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हवामान फक्त ढगाळ पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कुठल्याही पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मित्रांनो हवामान हे ढगाळ राहणार आहे. तसेच कोकणपट्टी, पुणे, सातारा या संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळत आहे. जर संपूर्ण राज्याचा विचार केला एकंदरीत तर या ठिकाणी विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा देखील विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाऊस होऊ शकतो मित्रांनो. हवामानामध्ये अचानक बदल झाला आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.